जालनेत कुंभेफळ येथे जखमी अवस्थेत आढळलेल्या काळविटाचा मृत्यू दहा ते पंधरा कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यात काळविट झाला झाला होता गंभीर जखमी प्राणी मित्रांनी जखमी पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी नेले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले आज दिनांक सोळा गुरुवारी दुपारी एक वाजेच्या दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात जखमी अवस्थेत आढळलेल्या काळविटाचा अखेर मृत्यू झाला आहे जालना तालुक्यातील कुंभेफळ येथे दहा ते पंधरा कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यात एक काळवीट गंभीर जखमी झाला होता ही गोष्ट कुंभफळेतील नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी याची माहिती वनविभागाला दिली पण वनविभागाचा कोणताही अधिकारी किंवा कर्मचारी आला नसल्याने परिसरातील नागरिकांनी याची माहिती शेख आवेज शेख युनुस या सर्प मित्राला दिली प्राणी मित्रांनी त्या जखमी काळविटाला पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी नेले मात्र डॉक्टरांनी काळविटाला तपासून मृत घोषित केले त्यानंतर शेख आवेज शेख युनुस या प्राणी मित्रांनी वन विभागाला दिली माहितीवरून वन अधिकाऱ्यांनी शेख शेख या सांगून आवे विभागात आणण्याचा सल्ला दिला वन विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी शव विच्छेदन न करता दफनविधी केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे अंदाजे दोन ते अडीच फुटाचा खड्डा खोदून दफनविधी केलाय मृत्यू <imitation> का वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पुरून टाकले दरम्यान झालेल्या काळविटाच्या दुर्दैवी मृत्यूमुळे एकच हळहळ व्यक्त केली जाते दरम्यान मृत्यूला वनविभाग जबाबदार असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय येथील नागरिकांनी वन विभागाच्या पथकाला माहिती दिली होती मात्र वन विभागाने कुंभेफळ येथे न येता तुम्हीच जखमी काविट आमच्याकडे आणा असं सांगितलं जर वन विभागाचे अधिकारी कर्मचारी येथे आले असते तर कदाचित काळविटाचा जीव वाचला असता मात्र वन विभागाच्या एका निष्पाप जनावराचा आज दुर्दैवी मृत्यू झालाय यामुळे वन विभागावर प्रश्नचिन्ह सध्या उपस्थित होत आहे